नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. आदर्श ग्रामपंचायत घोडेगावच्या वतीनं प्राध्यापक विकास दामोदर यांचा सत्कार. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारितेकडे पाहिलं जातं. आदर्श ग्राम घोडेगाव येथील निरपेक्ष निर्भीड पत्रकार प्राध्यापक विकास दामोदर यांची अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ तेल्हारा तालुका प्रसिद्धी प्रमुखपदी राष्ट्रीय अध्यक्ष मनोहरराव सुने, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख, कार्यालयीन प्रमुख बाबारावजी खडसे, जिल्हा अध्यक्ष पुरुषोत्तम इंगोले, रामरतन घावट, देवकीनंदन मथारिया सर यांच्या प्रमुख उपस्थितीत अकोला येथील विश्रामगृहावर भद्रावती येथे होऊ घातलेल्या अधिवेशनासंदर्भात बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यात बऱ्याच पत्रकारांची नियुक्ती करण्यात आली, ज्यामध्ये प्राध्यापक विकास दामोदर यांची सुद्धा प्रसिद्धी प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. याचेच औचित्य साधून घोडेगाव ग्रामपंचायतीने छोटेखानी सत्कार समारंभाचं आयोजन करून शाल व श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक विकास दामोदर यांनी आपल्या निवडीचं श्रेय अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ अकोल्याचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम इंगोले यांना दिले. यावेळी सरपंच पती मिलिंद दांडगे, उपसरपंच पंकज पाटील ढोले, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य नासिर मामू, सईद भाई, सामाजिक कार्यकर्ते धम्मपाल दामोदर, युवा सदस्य इम्रान बेग, किशोर बुंदे, रियाजुद्दीन सोपान ढोले इत्यादी उपस्थित होते. Maharashtra nandan news24 चॅनलकरिता अकोला व अमरावती जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे, दानापूर.